कुस्तीच्या मैदानावर मधमाशांचा हल्ला, सणबूरच्या यात्रेतील घटना. आग्यामोहाच्या पोळ्याला धक्का लागल्याचा अंदाज, मधमाशांच्या हल्ल्यात अनेकजण जखमी. कुंभारगाव येथेही डीजेच्या आवाजाने मधमाशांचे पोळे तुटल्याने मधमाशांचा अनेकांना चावा. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ढेबेवाडी भागातील सणबूर येथील ग्रामदैवत श्री विठ्ठलाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित कुस्तीच्या मैदानावर आग्यामोहाच्या मधमाशांनी केलेल्या हल्ल्यात अनेकजण जखमी झाले. जखमींमध्ये पैलवानांसह कुस्त्या पाहण्यास आलेले प्रेक्षक तसेच यात्रेला आलेल्या महिला, लहान मुले यांचा समावेश आहे. या घटनेमुळे मैदान रद्द करून जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत जखमींचा आकडा समजू शकला नाही. यात्रेनिमित्त शेतात कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी 51,000पासून 75,000 रुपयांपर्यंतच्या बक्षिसांच्या कुस्त्या ठरल्या होत्या. मैदान सुरू झाल्यानंतर सायंकाळी 5:30च्या सुमारास जवळच्या झाडावर असलेल्या आग्या मोहाच्या पोळ्यातील माशा सैरभैर झाल्या आणि त्यांनी तेथे जमलेल्या लोकांवर जोरदार हल्ला चढवला. यावेळी बचावासाठी लोकांची पळापळ झाली. या मधमाशांनी अनेकांचा चावा घेतला. या हल्ल्यात जखमी झालेल्या ग्रामस्थांना खाजगी दवाखाने तसेच ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. हल्ल्यात जखमी झालेल्यांचा आकडा नेमका समजू शकला नाही. दरम्यान कुंभारगाव येथील लक्ष्मीदेवी मंदिर परिसरात डीजेच्या दणक्याने मधमाशांचे पोळे तुटून खाली पडले. यामुळे चवताळलेल्या मधमाशांनी परिसरात उपस्थित अनेकांचा चावा घेतल्याचे सांगण्यात येत आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.